जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या अडक्यावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की इंस्टाग्रामचा पासवर्ड कसा बदलायचा. जर तुम्ही इंस्टाग्रामचा पासवर्ड विसरला आहे किंवा नवीन घालायचा आहे, हे तुम्हाला कसं घालायचं हे जे मी आज तुम्हाला पूर्णपणे स्टेप बाय स्टेप सांगणार आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि आत्ता जे मित्रांनो आपल्या व्हिडिओला लाईक करा, कारण मित्रांनो तुमच्यासाठी मी खूप मेहनतीने हा जो व्हिडिओ तुम्हाला बनवलेला आहे. तर मित्रांनो व्हिडिओला नक्की लाईक करा. तर चला मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओला जराही नाही वेळ आपण आजच्या व्हिडिओला जे मित्रांनो सुरुवात करून घेऊया. तर इंस्टाग्रामचा जर पासवर्ड बदलायचा नंतर पहिल्यांदा तुमचा इंस्टाग्राम असणं गरजेचं आहे. इंस्टाग्राम आहे म्हणून जे तुम्ही मित्रांनो सर्च करून जे आपल्या व्हिडिओवरती आलेला आहात की व्हिडिओ बघण्यासाठी की इंस्टाग्रामचा पासवर्ड कसा बदलायचा आहे जे मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिल्यांदा काय करायचं, पहिल्यांदा तुम्हाला इंस्टाग्राम ॲप जे मित्रांनो ओपन करून घ्यायचं आहे. सिम्पली मी तिथे इंस्टाग्राम ॲप जे आहे ते ओपन करून घेतलेलं आहे. ओपन घेतल्यानंतर इथून काय करायचं आहे, तुम्हाला तुमचं प्रोफाईलचं आयकॉन आहे खाली, सिम्पली या प्रोफाईलवरती मित्रांनो तुम्हाला एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. प्रोफाईलच्या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर तिथून जे तुमचं प्रोफाईल पूर्णपणे जे तुमचं जे प्रोफाईल तुम्हाला बघायला भेटेल. इथून काय करायचं, वरती आपल्या प्रोफाईलवरती गेल्यानंतर इथून जे तुम्हाला तीन डॉट दिसायला आहे, सिम्पली तीन डॉटवरती मित्रांनो क्लिक करायचं आहे. तुमचं प्रायव्हेट असते किंवा पब्लिक असते अकाउंटवरती तीन डॉट आहेच मित्रांनो. सिम्पली तुम्हाला त्या तीन डॉटवरती मित्रांनो तुम्हाला एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. तीन डॉटवरती क्लिक केल्यानंतर थोडंसं रिफ्रेश होऊन जे आपलं सेटिंग अँड ॲक्टिव्हिटी मित्रांनो ऑप्शन आपल्याला बघायला भेटेल. बघता मित्रांनो वर सेटिंग अँड ॲक्टिव्हिटी मित्रांनो आलेला आहे. सिम्पली तर सर्च आहे, तुम्ही इथून सर्च पण करू शकता पासवर्ड म्हणून, नाहीतर मित्रांनो इथं खाली आहेच अकाउंट सेंटरला. हे जे मित्रांनो माझं प्रोफेशनल अकाउंट आहे म्हणजे मित्रांनो इथं अकाउंट सेंटर माझ्या याला आलेलं आहे. तुमचं जर पब्लिक किंवा प्रायव्हेट असेल तर तुम्हाला सिम्पली इथून जे तुम्हाला सर्च करून घ्यायचं आहे. सिम्पली मी इथं अकाउंट सेंटरवरती मित्रांनो आता क्लिक करून घेतो. क्लिक केल्यानंतर थोडंसं खाली स्क्रॉल डाऊन करायचं तुम्हाला. थोडंसं स्क्रॉल डाऊन केल्यानंतर इथून बघतो पासवर्ड अँड सिक्युरिटीचा मित्रांनो ऑप्शन तुम्हाला बघायला भेटत आहे. तुम्हाला पासवर्ड चेंज करायचा आहे सर, तुम्हाला याच्यावरती मित्रांनो एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोडंसं रिफ्रेश जे मित्रांनो आपलं तो जे मित्रांनो पासवर्डचं जे मित्रांनो ते जे ओपन होईल मित्रांनो. यातलं मित्रांनो तुम्हाला एक अकाउंट जे सिलेक्ट करून घ्यायचं आहे, जो काही तुम्ही ज्या अकाउंटचा पासवर्ड चेंज करणार तो मित्रांनो तो तुम्हाला सिम्पली चेंज पासवर्ड जे मित्रांनो क्लिक करून घ्यायचा. आता इथं माझं ओपन झालेलं आहे पासवर्ड अँड सिक्युरिटी, मग सिम्पली याच्यावरती मी चेंज पासवर्डवरती मित्रांनो आता क्लिक करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो इथं आपल्याला आला आहे की इथं दोन अकाउंट आहेत. सिम्पली यातलं तुम्हाला कोणता आहे ते तुम्हाला सिलेक्ट करून घ्यायचं आहे. सिम्पली हा जो माझा इंस्टाग्रामचा अकाउंट आहे सिम्पली याच्यावरती क्लिक करून घेतो मी. क्लिक केल्याने इथून जे तुम्ही बघू शकता आता इथं आलेलं आहे की चेंज पासवर्ड जे मित्रांनो ऑप्शन इथं आपल्याला बघायला भेटलेला आहे. इथं वरती आपलं तुमचं इंस्टाग्राम ID येईल आणि इथून जे तुमचा करंट पासवर्ड इथं टाकायचा आहे आणि नवीन पासवर्ड इथं आहे तोच रिपीट मित्रांनो तुम्हाला परत तो नवीन पासवर्ड टाकायचा आहे. जर तुम्हाला हा आधीचा पासवर्ड जर तुम्हाला माहीत नसेल करंट पासवर्ड, तर तुम्हाला काय करायचं आहे की फॉरगेट your password आहे सिम्पली याच्यावरती मित्रांनो तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला जो काय तुम्ही ईमेल दिला आहे किंवा मोबाईल दिला आहे, मोबाईल नंबर दिला असेल तुमच्या मोबाईलवरती मित्रांनो एक साधा मेसेज किंवा व्हॉट्सअपला मेसेज येईल की रिसेट your password म्हणजे मित्रांनो इंस्टाग्रामद्वारे येईल. जर तुम्ही ईमेल जर तुमचा ॲड केला असेल तर ईमेलला मित्रांनो सिम्पली तुम्हाला बघायला भेटणार. तर मी सिम्पली माझं हे जे अकाउंट आहे ईमेलला जॉईंट आहे, सिम्पली फॉरगेट your पासवर्डवरती क्लिक केलं तर डायरेक्ट माझ्या ईमेलला जे मित्रांनो तो इंस्टाग्रामचा जो मेल आहे डायरेक्ट मला येईल. सिम्पली याच्यावरती मित्रांनो आता मी क्लिक केलेला आहे तर बघू शकता मित्रांनो इथं खाली आपल्याला आलेला आहे रिसेंट, म्हणजे आता माझ्या जे ईमेलला त्याने जे रिसेट your password जे मित्रांनो तुम्हाला टाकलेला ईमेलद्वारे. तर मित्रांनो इथं नोटिफिकेशन बघूया आपल्याला येते का.
तर बघू शकता मित्रांनो, इथं आलेलं आहे Instagram reset your password. Simply याच्यावरती मित्रांनो आता मी क्लिक करून घेतो. जो का तुमच्या मोबाईलला येऊ दे किंवा मेसेजला येऊ दे किंवा मेलला येऊ दे, डायरेक्ट तुम्हाला सिम्पली मेलवरती मित्रांनो एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. इथून हे ओपन केल्यानंतर इथून तुम्ही बघू शकता इथं रिसेट your password. Simply याच्यावरती मित्रांनो एकदा तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. तुम्हाला पण मित्रांनो अशा प्रकारचे तुम्हाला मेल आलेला असेल, मेल किंवा जो काय तुमचा मेसेज त्याचं सिम्पली अशा प्रकारे आलेला असेल. जो काही तुमची इन्स्टा ID येते मित्रांनो, इथं वरती इन्स्टा ID येते आणि ते इंस्टाग्रामचं ॲप जे मित्रांनो इथं वरती तुम्हाला बघायला भेटेल. आणि तुम्हाला पासवर्ड रिसेट करायचा म्हणजे तुम्हाला पासवर्ड नवीन टाकायचा, याच्यावरती टाकण्यासाठी काय करायचं, इथून रिसेट your password याच्यावरती मित्रांनो एकदा क्लिक करून घ्यायचं आहे. सिम्पली मी याच्यावरती मित्रांनो एकदा क्लिक करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो, मी क्लिक केलेलं आहे, ऑटोमॅटिक जे मित्रांनो रिडायरेक्ट होऊन जे आपल्या इंस्टाग्राम ॲप जे मित्रांनो इथं आलेलं आहे. इथं बघू शकता मित्रांनो, आता क्रिएट अ स्ट्रॉंग पासवर्ड जे मित्रांनो इथं आपल्याला आलेला आहे. तर बघू शकता मित्रांनो, डायरेक्ट आपल्या डायरेक्ट होऊन जे मित्रांनो इंस्टाग्राम ॲपमध्ये आलेलं आहे. आणि इथं ओपन केल्यानंतर इथून जे तुम्हाला जो काही तुम्ही आता नवीन पासवर्ड टाकणार, तो इथं नवीन इथं पहिल्यांदा न्यू पासवर्ड टाकायचा आहे, तो जे मित्रांनो खाली रिपीट करून आहे तो जे आपल्याला पासवर्ड टाकायचा आहे. आणि पासवर्ड टाकून सिम्पली इथून रिसेट पासवर्डवरती मित्रांनो आता क्लिक करून घ्यायचं आहे. सिम्पली मी आता इथं काय करून घेतो की माझं पासवर्ड टाकून घेतो. तुम्ही पण जे मित्रांनो तुमचं पासवर्ड टाकायचा जो काय म्हणजे तुमच्या लक्षात राहील असा मित्रांनो एक पासवर्ड टाका, जेणेकरून तुमच्या आधीमध्ये कधी पण उपयोगाला येईल असा पासवर्ड टाका, म्हणजे जेणेकरून तुमच्या लक्षात राहील. सिम्पली मी इथं टाकून घेतो. तर बघू शकता मित्रांनो, मी आता इथं पासवर्ड टाकलेला आहे. आता इथं बघू शकता इथं वर पासवर्ड आहे तोच मित्रांनो खाली परत मी पासवर्ड टाकून सिम्पली रिसेट पासवर्डवरती मित्रांनो एकदा क्लिक करून घेणार आहे. तर बघू शकता मित्रांनो, मी आता रिसेट पासवर्डवरती मित्रांनो क्लिक करून घेतो. तर बघू शकता मित्रांनो, आपला पासवर्ड इथे मित्रांनो चेंज होत आहे, लोडिंग आहे. बघू शकता मित्रांनो, तर जो काय मी इथं पासवर्ड टाकलेला आहे तो इथं रिसेट पासवर्डवरती क्लिक केलेला आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपला पासवर्ड जो मित्रांनो नवीन जे मित्रांनो ॲड होत आहे. आता पासवर्ड मित्रांनो माझ्या लक्षात राहील असा मी ॲड करून तुम्हाला दाखवलेला आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल की आपला पासवर्ड कशा पद्धतीने बदलायचा. तर बघू शकता मित्रांनो, आपण पासवर्ड इथं बदललेला आहे आणि आपलं पूर्णपणे जे मित्रांनो आपलं इंस्टाग्राम जिथं ओपन झालेलं आहे पासवर्ड चेंज होऊन. तर मित्रांनो तुम्ही पासवर्ड चेंज केला ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि हे जे मित्रांनो सिम्पल ट्रिक आहे आपल्या इंस्टाग्रामचा पासवर्ड कसा बदलायचा, तुमच्या लक्षात नसेल तर हे मित्रांनो असा पासवर्ड टाका जेणेकरून तुमच्या लक्षात राहील. तर मित्रांनो मी तुम्हाला सांगितलेलं आहे कशा पद्धतीने आपण पासवर्ड बदलू शकतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर मित्रांनो मला खाली कमेंट सांगा. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या नवीन इंटरेस्टिंग. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.